काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्या समितीने काही जनसंघटनांच्या प्रतिनिधींशी अधिक बैठक ठेवली होती त्या बैठकीचं संयोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षा प्रतिभाताई शिंदे यांनी केलं होतं जाहिरनामा समितीचे सन्मान्य सदस्य डॉक्टर भालचंद्र मुंगेकर आणि माजी मंत्री सुरेशजी शेट्टी हे माझ्याबरोबर या डायलॉगमध्ये उपस्थित होते समितीचे दुसरे दोन सदस्य विजयजी वडट्टीवार आणि नितीनजी राऊत हे आज उपस्थित राहू शकले नव्हते त्यांनी त्यांच्या काही कारणामुळं ते आज मुंबईला येऊ शकले नव्हते म्हणून त्यांनी कळवलं होतं जवळजवळ दोन तासाच्या वर निमंत्रित जनसंघटनांनी ज्यांनी यापूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीबरोबर या इलेक्शनच्या कामामध्ये सहभाग घेतला होता या देशातील केंद्र सरकारची हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल रोखण्याकरता संविधान वाचवण्याकरता आरक्षण वाचवण्याकरता समानतेचं आणि विविधतेचं वातावरण वाचवण्याकरता या सर्व जनसंघटनांनी महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या बरोबर इतर मिक्स बरोबर खांद्याला खांद्या लावून लोकसभा निवडणुकीमध्ये सहभाग घेतला होता अनेकांनी व्याख्याने दिली कोणी जाहीरनाम्यामध्ये मदत केली होती त्या संघटनेची पुन्हा रिकनेक्ट करून त्यांचे या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीकरता काही मुद्दे जे जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट होतील अशा आशयानाची ही मिटिंग पार पडलेली आहे मला वाटतं आहे की आता निवडणुका कदाचित पुढे गेलेल्या आहेत त्यामुळं अशीच एक बैठक पुण्याला आणि एक नागपूरला घेण्याचं प्रयोजन आहे आणि यातून जनतेचा आवाज हा महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये कसा प्रतिबिंबित होईल याचा आमचा हा प्रयत्न आहे पहिल्यांदा काँग्रेस पक्ष अंतर्गत चर्चा करून एक जाहीरनाम्याचा मसुदा तयार करेल आणि त्यानंतर आमचे मित्रपक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या सगळ्यांशी मिळून आणि त्यातील ज्या इतर काही पक्ष आहेत मित्रपक्ष आहेत त्यामध्ये कम्युनिस्ट पार्टीज असतील दोन्ही शेतकरी कामगार पक्ष असतील समाजवादी पक्ष असेल अनेक संघटना राजकीय पक्ष आहेत संघटना आहेत त्यांच्याबरोबर वार्तालाप करून त्यांच्याबरोबर चर्चा करून मी एक सर्वसमावेशक जाहीरनामा सादर करायचा प्रयत्न करू आजची बैठक जवळजवळ दोन तास चालली होती उपस्थित जनसंघटनांनी त्यामध्ये सादरीकरण केलं आपले मुद्दे मांडले अतिशय महत्त्वाचे मुद्दे पुढं आले आणि त्या मुद्द्याचा आता आम्ही अंतर कमिटीमध्ये विचार करून कंप्लायन्स करून अनेक जाहीरनामा तयार करायचा प्रयत्न करणार आहोत नाही पुण्याच्या आणि नागपूरच्या बैठकीचा प्रस्ताव आत्ताच इथं आलेला आहे ते त्यामुळे त्याच्यावर विचार करून कधी घ्यायचा ते ठरेल पण ज्या जितका जास्तीत जास्त सर्व समावेशक आणि तळागाळातल्या संघटनांचं एन जी ओंचं आणि जे लोक काम करतात त्यांचे जर काही विचार कुणा आले आणि त्यांना आम्हाला स्थान देता आलं तर आम्ही प्रयत्न निश्चित करणार आहे नाही नाही आता त्याबद्दल काय बोलता येणार नाही किंवा आमचा जाहीरनामा संपूर्ण जाहीरनामा तयार होईल त्यामुळे एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ मी सांगू आता या चर्चा चालू असताना चर्चेबद्दल काय सांगाना हे पण असं एकंदरीत जे आमचं मँडेट आहे महाराष्ट्र सरकारनं आज राज्याचं अगदी वाटोळं केलेलं आहे आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डर शांतता आणि सुव्यवस्थेचे बोजवारा वाजलेला आहे रोज नवीन नवीन घटना तयार होत आहेत त्यामुळे सरकार लवकरात लवकर कसं जाईल याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे आणि आणखी काही दिवस आपल्याला सत्तेत राहता येईल का म्हणून निवडणुका पुढे ढकलायचा प्रयत्न मोदी सरकारचा चाललेला आहे आपण पाहिलेलं आहे निवडणुका ज्या वेळेला होतील त्यावेळेला होतील काय कुणाला राष्ट्रपती राजवट आणायचं असेल तर ते काय करायचं तुम्हाला जे काही संविधानिक उपाय तुमच्याकडे तुम्ही आणा पण आज आम्ही आमच्या बाजूनी महाविकास आघाडीच्या बाजूने मी तयार आहोत की जनतेसमोर एक आश्वासन देऊन पुढे गेलं पाहिजे की ही जी गेली दहा वर्षं वाया गेलेली आहेत आपली त्यात आमचं आज सरकार जरी असेल त्यावेळेला कोविड होता आम्हाला काही फार विशेष कथा नाही कोविडशी लढाई द्यावी लागली पण दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस आल्यापासून जे राज्य अधोगतीला लागलेलं ला, आहे आज दरडोई उत्पन्नामध्ये एकेकाळी पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राचा नंबर आज अकरावा आलेला आहे विधिमंडळामध्ये अर्थमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे आणि नवीन ताजे आकडे आले तर माझ्या माहितीप्रमाणे तो आणखी खाली गेलेला आहे तर त्यामुळं ही सगळी परिस्थिती आपल्याला बदलायची आहे अत्यंत भ्रष्टाचारानं तयार झालेलं पापात तयार झालेलं राज्य आहे आणि भ्रष्टाचाराची सीमा उलंडलेली आहे ते राज्य आम्हाला घालवण्याकरता का लोकांना काहीतरी आश्वासन आम्हाला द्यावं लागेल की आम्ही कसं बदलणार आहोत आणि पूर्ववत महाराष्ट्राचे गतवैभव आम्ही कसं प्राप्त करून देणार आहोत त्याचा आमचा प्रयत्न असतात तो नक्कीच असणार आहे कारण का ही मानसिकता आणि विचारधारेच्या बरोबर लढाई आहे ज्या मानसिकतेतून संविधान बदलायची मानसिकता झाली ती अगदी आठवत असेल आपल्याला भाजपेयी सरकार आलं तेव्हा त्यांनी एक आ, कमिटी टू रिव्ह्यू द इंडियन कॉन्स्टिट्यूशन नेमली होती पण त्यांचा हा आर एस एसचा मूलभूत विचार आहे की हे आम्हाला संविधान मान्यच नाही आहे म्हणजे अगदी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपण जर पाहिलं असेल तेव्हा संविधान समितीचं ते गठन झालं त्यावेळेला देखील त्यांच्या मुखपत्रात म्हटलं होतं याची काय गरज आहे आपल्याकडं मनुस्फूर्ती आहे आपल्याकडं आणखी काय काय आहे ती ही लढाई आहे ती मानसिकतेची आहे कारण ना कधी संधी मिळत त्यावेळेला हे संविधानाचा संपून टाकते म्हणून हा लोकसभेचा मुद्दा आहे विधानसभेचा मुद्दा असं काही नाही आहे ही लढाई मानसिकतेची आहे या लोकांना पुन्हा वर्णव्यवस्था परत आणायची आहे त्याबद्दल ही लढाई आता जाहीरनामा होईल तेव्हा मी सांगू शक अगोदर व्हाईट पेपर डिक्लेअर होणार हे दे हा निर्णय तिन्ही पक्षाचे नेते मिळून पण मला माहिती आहे की कि सरकारने कितीही विरोध केला अडथळाला परवानगी नाकारली तरी आम्ही करणार पण अंतिम फैसला हा तीन पक्षाची समन्वय समिती घेऊन गेल्यावर शरद पवार देऊन करू नये बंद असं आवाहन करत तसंच जर काही कायदेशीर बारकावे सांगून सांगितलं तर पुन्हा तीच भूमिका घेण्याची वेळ आली तर शरद पवारांना साथ देण्यात आता मी काय सांगितलं की आमच्या तीन पक्षाची समन्वय समिती याबद्दल उद्याचा अंतिम निर्णय घेईल पण आमची मानसिकता असं की आम्ही आंदोलन करणार आमचा हा तो मूलभूत हक्क आहे अजितदादांच्या विधानावर मी काय बोललं पाहिजे असं मला काय वाटत नाही त्यांची आपसात जी काही बारामारी चाललेली आहे त्यांनी ती आधी सोडवावी आता त्याला जेवढे प लोक कुठून घ्यायचे ते घेऊ द्या त्यांचे कुठं जात असतील ते जाऊ द्या आम्ही आमचे लो हा जाहीरनामा घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहे लोकांना आव्हान करणार

आय आज डॉक्टर मुंगेरकर टू रि रिॲक्ट ऑन दॅट नाही मी घेतो बोलतो नाही याच्यामध्ये आता पहि पहिल्या टीमआयमध्ये रेट ऑफ ग्रोथ सिक्स पॉईंट सेवन पर्सेंट झालेला आहे त्याचं एक महत्त्वाचं त्याचं एक महत्त्वाचं कारण गेल्या वर्षी कृषी दर हा म्हणजे वन पर्सेंटने झालेला आहे आणि अजूनसुद्धा इथे इंडस्ट्रियलायझेशनने औद्योगिकरण झालं तरीसुद्धा शेतीमध्ये जे बदल होतात किंवा शेतीमध्ये जे काही होता त्याचं त्याचं प्रतिबिंब रेट ऑफ पुढे पडतं आणि दुसरा मुद्दा असा या सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये विशेष फडणवीस दोन हजार चौदामध्ये आल्यापासून शेतीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं के आहे आणि मोठे मोठे मल्टीप्लेक्स जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जे आहेत ते महत्त्वाचे आहेत पण ते प्रोजेक्ट करत असताना ज्या शेती क्षेत्रामध्ये आज एक टक्के लेबर कोर्स आहे पंच्याहत्तर टक्के आहेत एक एक फक्त एकच मी सांगू इच्छितो की हा जो आजच्या तिमाहीचा सहा पूर्णांक सात टक्के विकास दर जाहीर झालेला आहे तो गेल्या पंधरा तिमाहीमध्ये सर्वात कमी दर आहे आणि या दरानं आपण दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित राष्ट्र होऊ का हे सरकारने लोकांना सांगितलं पाहिजे काही संबंधच नाही दादा हा मुद्दा महाराष्ट्रातला मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विडंबनाचा आहे तो मुद्दा आता भरकटू नका मोदींनी काल माफी मागताना पण राजकारण केलं